त्याच्यावर सुद्धा साहेब प्रत्येक वेळेस वक्तव्य करतात, त्याच्यावर साहेबांचा विश्वास नाही. Maratha समाजाकडे शंभर टक्के पैसा आहे, परंतु तो कसा खर्च करावा याचं जे काही ज्ञान आहे किंवा याची जी काही त्यांना समज सूचकता लागते ती Maratha समाजामध्ये नाही. छोटे छोटे समाज असतील, मग जैन समाज असेल, मारवाडी समाज असेल, या छोट्या समाजाला ते कशा पद्धतीने खर्च करावे याचं ज्ञान आहे, परंतु Maratha समाजामध्ये विनाकारण तोरण आणि मरण याच्यावर सुद्धा प्रचंड खर्च Maratha समाजामध्ये होत आहे आणि म्हणून याचंही प्रबोधन करावं आणि पुन्हा मराठा सेवा संघाने त्याचे तेहतीस कक्ष आपण पुन्हा जोमाने बांधावे. कारण आजही परिस्थिती असे, आपण जरी तेहतीस कक्ष म्हणत असलो तरी मला वाटत नाही पाच किंवा सहा कक्षाला अध्यक्ष आहेत आपल्याकडे. बऱ्याच कक्षाचे आज आपल्याकडे अध्यक्ष नाही आणि मग जिल्ह्यावर काम करणारे जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, ही श्रृंखला तर तशीच रिकामी आहे. आणि म्हणून दहा अकरा बारा मे हे जे काही आपल्याला अकलूजला मराठा सेवा संघ संघाचं अधिवेशन होऊ घातलेलं आहे, तिथे मात्र या प्रश्नावर मोठ्या प्रमाणावर तोडगा निघणार आहे. स्वतः साहेबांनी दोन मिटिंगा बोलवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याच अंशी जे काही कक्ष आहेत त्याचे पदाधिकारी भेटतील. हा एक आणि शेवटचा एक आहे की एक मेला हा जो समारोप आपला लाल महाल पुणे इथे होणार आहे, तिथे मात्र ज्या पद्धतीने आपण हा एवढा मोठा कार्यक्रम इथे आयोजित केला होता, परंतु मला वाटतं आमचं उशीर झाल्यामुळे सर्वच्या सर्व खुर्च्या बऱ्यापैकी रिकाम्या झालेल्या आहेत. त्याचं कारण आहे आता आपले जेवणही संपलेले आहे आणि म्हणून साहेब जर आले असते तर या सगळ्या खुर्च्या भरलेल्या दिसल्या असत्या. परंतु प्रत्येक वेळेस आता तुम्ही साहेबांची अपेक्षा करणं हे आता सोडलं पाहिजे, कारण आपण साहेबांना किती त्रास देणार आहात. कारण आज साहेब काही सुस्त बसलेलेच नाही. आज एक इतर राज्यातील जवळपास सात आठ राज्यातील लोक संभाजीनगरला आलेले आहेत आणि त्यांची बैठक काल आणि आज म्हणजे दोन तारीख आणि तीन तारीख आज संध्याकाळपर्यंत त्या बैठका चालू आहेत. इतर राज्याचे जवळपास दहा पंधरा प्रतिनिधी आलेले आहेत आणि वेगवेगळ्या विषयावर ती चर्चा चालू आहे. त्याच्यामध्ये साहेब आज संभाजीनगरमध्ये संध्याकाळपर्यंत त्यांची बैठक आहे, पाच वाजेपर्यंत ती बैठक चालेल. मला स्वतः साहेबांनी सांगितलं, तुलाही माहित आहे, आणि तो मेसेजही पाठवला. समाजाचं काम करतच आहे आणि वेगवेगळ्या संघटनेचे इतर राज्यातले जे प्रतिनिधी आलेले आहेत त्यांच्याबरोबर चर्चा असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही, पुढेही येतील. मागे आम्ही घनसावंगीला मी आणि साहेब आलेलो होतो, तरी आपण मोठ्या संख्येने एक मेच्या कार्यक्रमाला या सगळ्या बचत गटातल्या लोकांनी ठरवावं आणि या घनसांगवीमधून किमान दोन तीन ट्रॅव्हल्स तरी एक मेच्या कार्यक्रमाला पुण्याला आल्या पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. यानंतर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले सर्वश्री संदीपान जाधव सर यांना विनंती करतो, त्यांनी लगेच समोर. हो सर, चला. सौरभ दादा खेडेकर. Hello hello hello.
सर्वप्रथम जिजाऊंचं अभिवादन करतो. आज छत्रपती शिवरायांचं निधन झालं होतं, आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्यांच्याही स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. बहुजन समाजातील सर्व महामानव, सर्व महामातांना त्यांच्या विचार कार्याला अभिवादन करून जिजाऊ रथयात्रेच्या आज सतरावा दिवस आहे. सकाळी जालन्याहून आम्ही निघालो आणि जवळपास दोन अडीच तास उशिरा घनसावंगीमध्ये आमचं आगमन झालं. तरी भर उन्हामध्ये अतिशय उत्साहाने आपण आमचं सर्वांनी स्वागत केलं आणि एक मोठी उपस्थिती आपण इथं दर्शवली आमचे विचार ऐकून घेण्यासाठी. त्याबद्दल सर्व घनसांगवीकरांचं मी जिजाऊ रथयात्रेच्या संपूर्ण टीमच्या वतीने सर्वप्रथम आभार मानतो. या सभेच्या निमित्ताने विचारपीठावर उपस्थित असलेले या रथयात्रेचे मार्गदर्शक आदरणीय तनपुरे सर, संभाजी ब्रिगेडचे आमचे नेते दोन्ही जो पूर्ण वेळ माझ्यासोबत या रथयात्रेमध्ये आहेत, ते डॉक्टर पारधी, उमाकांत उफाडे, आमचे सांगलीचे शाहीर पाटील, मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष संदीपान जाधव सर, जिल्हाध्यक्ष मिसाळ सर, संभाजी ब्रिगेडचे आमचे कैलासराव आणि ज्यांनी मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले ते आमचे माऊली उडान, त्यांचे सर्व सहकारी, मराठा सेवा संघ, SambhajiBrigade, जिजाऊ ब्रिगेड, इतर Maratha संघटना, समविचारी सगळे संघटना, या सर्वांचे प्रतिनिधी यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि आभार मानतो. मित्रांनो, JijauRathYatra का कशासाठी याचा काही ओझरता उल्लेख माझ्या आधी आमचे मार्गदर्शक तनपुरे सरांनी आपल्यासमोर केलेला आहे. मराठा सेवा संघ ही एक प्रबोधनाची चळवळ आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे. जॉन्सन नावाचा एक इंग्लिश विचारवंत होऊन गेलेला आहे, त्यांनी एक कोट केलेला आहे की विचार हे अमर असतात, विचार देणारा माणूस मरतो पण विचार कधीही मरत नसतात. त्याच्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला कोट करून खाली असं म्हणलेलं आहे की विचार अमर असतात हे सत्य आहे, परंतु हे अर्ध सत्य आहे.
विचार अमर असतात, पण विचार तो स्वीकारून जर प्रत्यक्ष लोक तो विचार जगत नसतील तर एक दिवशी तो विचारही मरतो, असं बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे. म्हणून रथयात्रा का आणि कशासाठी याचं उत्तर या कोटमधून आपल्याला मिळत आहे. गेली अनेक वर्ष मराठा सेवा संघाने प्रबोधनाचं कार्य या महाराष्ट्रात केलं. त्यातून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये एक समतेचं, सलोख्याचं वातावरण तयार झालं. मराठा सेवा संघाच्या प्रबोधनातून मुस्लिमांच्या घरात शिवाजी महाराज आणि मराठ्यांच्या घरात बाबासाहेबांचे फोटो लागले, त्याचे साक्षीदार आपण सर्वजण आहोत. एवढे प्रबोधनाचं कार्य मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपण हा बंद करू ना, अशा प्रकारचं प्रबोधनाचं कार्य आपण केलं. एक चांगलं समतेचं, शांततेचं, सलोख्याचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये वर्ष आपण पाहिलं. जातीय दंगली, धार्मिक दंगली या जवळपास आपल्या कमी झालेल्या होत्या किंवा किंबहुना संपुष्टात आलेल्या होत्या. पण गेल्या दोन पाच वर्षात आपण बघतोय की जे काही वेगवेगळे प्रसंग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेतरी घडत आहेत, त्याचं जे काही प्रतिबिंब आहे ते थोडाफार प्रमाणात समाजामध्ये आपल्याला उमटताना दिसतंय. आणि पुन्हा एकदा जो काही आपला ओलावा आपापसातला होता तो कुठेतरी कमी झालेला आहे आणि नवीन संघर्ष आज तयार होत आहेत. मग ते धर्माच्या अंगाने असतील किंवा आरक्षणाच्या प्रत्येक जातीच्या मागण्या ज्या काही अति तीव्र झालेल्या आहेत, त्यामुळे आरक्षणापासून वंचित आणि आरक्षणाचे लाभार्थी अशा वेगवेगळ्या विभागामध्ये जात समूह वाटल्या गेले आणि पुन्हा एक नवा संघर्ष आपण महाराष्ट्रामध्ये आज बघत आहोत. त्यामुळे हे सगळं कमी करायचं असेल आणि आपला विकास करायचा असेल, प्रगती साधायची असेल तर शांततेचं वातावरण हे अतिशय गरजेचं असतं. आपण कुठेही जर बघितलं, अगदी आपल्या शेजारीच पाहिलं, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, खाली श्रीलंका असेल, जे जे धार्मिकतेच्या उन्मादाने हे लोक पिसाळले तिथं तिथं त्या राष्ट्रांचा पूर्ण सर्वनाश झालेला आहे आपण बघितलेलं आहे. किंवा आपणही कुठं प्लॉट घेतो, घर घेतो, बांधतो, तर आपली अपेक्षा असते. असं कोण इथं आहे की ज्याला असं वाटतं की त्या सोसायटीत नेहमी भांडणं होत राहू, तिथं माझं घर पाहिजे. असं जर तुम्ही घर घेतलं आणि तिथे सातत्याने जर वाद होत राहिले तर शेवटी आपण घर विकून दुसऱ्या एखाद्या एरियामध्ये जातो. त्याच्यामुळे शांततेचं महत्व हे किती आहे हे आपण तेच नियम समाजालाही लागू होतात. समाजा समाजामध्ये जोपर्यंत शांतता नसेल तोपर्यंत प्रगती कोणीच गाठू शकत नाही. म्हणून हे पुन्हा एकदा प्रबोधनाच्या अंगाने आपण शाहीरचा कार्यक्रम ऐकला, हे पुष्प गुंफिलो मी, हे तेच आहे की शिव फुले शाहू आंबेडकर ही जी विचारधारा आहे याच्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला सर्व समाज अठरा पगड जाती या पुन्हा गुंफायच्या आहेत आणि नवीन आपली प्रगतीची वाट आपल्याला पुन्हा एकदा साधायची आहे. हेच या जिजाऊ रथयात्रेचं एक मुख्य हेतू आहे. आरक्षणाचा सरांनी उल्लेख केला.
आज तुमच्या अंतरवाली सराटीमुळे असेल, जगाच्या नकाशावर जालना जिल्हा गेलेला आहे. Maratha आरक्षणाची मागणी अति तीव्र झालेली आहे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही नव्वद साली ही मागणी केली होती की सरसकट मराठ्यांचा समावेश हा ओबीसी मध्ये झाला पाहिजे. त्यावेळेसची जी काही राजकीय उदासीनता असेल किंवा समाजाचा एक नकारात्मक दृष्टिकोन त्यावेळेस होता, ठीक आहे, समाजाचा दृष्टिकोन बदललेला आहे, पण राजकीय उदासीनता कुठेही आपली बदललेली नाही. Maratha नेत्यांनाच अजून हे मान्य नाही की मराठ्यांचा ओबीसी समावेश व्हावा, तर इतर जातींना तर काही मान्य असण्याचा प्रश्न नाही. त्यामुळे Maratha आरक्षण आता कधी सुटेल त्याचं उत्तर आज कोणाकडेच नाही. म्हणून आरक्षण ही काही जो काही प्रश्न आहे आपला, ठीक आहे, आपल्या जिव्हाळ्याचा आहे, आपल्या हक्काचा आहे, आपल्याला मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी एक बाजूने आपण लढत राहू, पण केवळ आरक्षण हाच प्रश्न आपल्या समोर आहे का याचाही विचार युवकांनी करणं आता खूप गरजेचं आहे. आज आरक्षण मिळालं तरी खरंच काय आपल्याला लाभ होणार आहे याची मांडणी जर तुम्ही केली, व्यवस्थित अभ्यास केला तर आज काही शिल्लक नाही. कुठल्याही प्रकारच्या सरकारी नोकऱ्या आज उपलब्ध नाही आहेत. कदाचित तुम्हाला माहीत असेल, ज्याला आपण कॅडर म्हणतो, थर्ड आणि फोर्थ कॅडर जे आहे त्याच्यात पूर्णपणे नोकर भरतीच बंद आहे गेली अनेक वर्षांपासून. जे आपण क्लास फोरचे किंवा क्लास थ्रीचे जे पदं असतात, चपराशी असेल, लिपिक असेल, अशा प्रकारचे ड्रायव्हर असतील, हे सगळे पूर्णपणे भरती बंद आहे. किमान आठ ते नऊ वर्ष झाले असतील. शिक्षक भरती होत नाही. मी स्वतः संस्था चालक आहे. तेरा पदं माझ्या संस्थेवरचे आजही जवळपास आठ नऊ वर्ष झाले रिकामे, त्याची परवानगी मिळत नाही. सरकारी नोकऱ्या सगळ्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरल्या जातात. म्हणून तुमचे मित्र असतील तर बघा, जे कॉन्ट्रॅक्टवर आहे त्यांना एक टाइमचं जेवण हे मुश्किल झालेली परिस्थिती आहे. शिक्षण फायदा होईल तो होईल, म्हणजे अनुदान आज बंद आहे, स्कॉलरशिप मिळत नाही, त्याच्यासाठी आंदोलन वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी चालू आहे. त्याच्यामुळे आता Maratha समाजाच्या तरुणांना माझं एक आव्हान आहे की आरक्षण या विषयावर आपण किती वेळ आणि किती पैसा खर्च करायचा आहे समाजाने अतिशय गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि आरक्षणाचा फायदाच घ्यायचा असेल तर आम्ही मागेही सांगितलं होतं, मला वाटतं दोन वर्षापूर्वी, की ठीक आहे, एका बाजूला ओबीसीचा लढा आपण चालू ठेवू, पण आज जे आर्थिक मागासाचं आरक्षण आपल्याला उपलब्ध आहे ते दहा टक्के आहे. ते केंद्राला लागू आहे, राज्याला लागू आहे, आणि महाराष्ट्रामध्ये दोनच मोठे समाज आहेत जे आरक्षणापासून वंचित आहेत, त्यात आपण आहे Maratha समाज आणि दुसरा आहे मुस्लिम समाज. त्याच्यामुळे तिथं जे रिकामं पडलेलं आहे सगळं त्याच्यामध्ये घुसण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मी आता या रथयात्रेच्या निमित्ताने अनेक Maratha संघटनांशी मी समन्वय करतोय की आपल्याला एकत्रित येऊन जर दबाव वाढवता आला आणि ही जी प्रक्रिया आहे त्याच्या दाखले मिळवण्याची ही अधिक सोपी आणि सुलभ जर आपल्याला करता आली आणि आर्थिक विकास महामंडळ जे आहे अण्णासाहेब आणि सारथी ह्याच्या योजना जर आपण व्यवस्थितपणे आपल्या युवकांपर्यंत पोहोचवल्या तर मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो की आपल्याला मागण्याची पण वेळ येणार नाही. एवढे फायदे या सारथी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला आहे. त्याच्यामुळे त्याचा अभ्यास हा Maratha युवकांनी अतिशय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. एवढंच तरी भावनिक होऊन हे आपले प्रश्न सुटणार नाही. त्याच्यामुळे त्या दृष्टीने विचार होणं आपल्याला खूप गरजेचं आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, हे तर दोन प्रश्न झाले, आता सरकारकडचे झाले. सरकार कधी सोडवेल माहीत नाही, परंतु जे नव्याने प्रश्न आपल्या समोर आलेले आहेत, आज जे आपल्या समोरचे आहेत, आपल्या हातातले आहेत, आपण ते सोडवू शकतो. प्रश्न आहे, याच्यावरही समाज आता आज विचार करायला तयार नाही. आज काही युवकांची परिस्थिती आहे, शिक्षण आहे, नोकऱ्या नाही, काही उद्योगधंदा करायचा म्हणलं तर भांडवल नाही, लग्न नाही. आपण सगळेजण खेड्या भागातून येतो, कुठल्याही तुम्ही गावात गेला तर तीस चाळीस मुलं तुम्हाला सहज सापडतात, चाळीशी जवळ आली तरी यांचे लग्न होत नाही. हे किती भयानक आपल्या समाजासमोरचे प्रश्न आहे, हे कुठून तयार झाले, त्याचे उत्तर कोण देणार? सरकार याच्यात आपल्याला मदत करणार नाही, हे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील. लग्न का होत नाही तर मुलगा काही कमवत नाही, शेतीत काम करायची इच्छा नाही, केलं तरी काही पिकत नाही, पिकलं तरी विकत नाही. हे सगळे प्रश्न आहेत. त्याच्यामुळे आता महत्वाचं जे आहे की आपल्याला उद्योगांकडे वळण्याशिवाय आता पर्याय नाही. उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी आहे, मग त्याच्यापेक्षा भीक बरी, हे जे काही आपल्या डोक्यात घातलेलं आहे हे सोडून दिलं पाहिजे. शेतीत आज काही होत नाही. वीस वर्षापासून Maratha, वीस वर्षाआधी खेडेकर साहेबांनी जी रथयात्रा निघाली त्याच्यात हे सांगितलं होतं साहेबांनी की पुढचे दिवस शेतीसाठी अतिशय भयानक आहे. आजही संध्या आहे, जर काही होत नसेल तर शेती विका, शहरांकडे जा, काहीतरी उद्योगधंदा करा, पैसे कमवा, त्याच्यानंतर परत इच्छा झाली, परत कोणाचं कंड उभं राहिलं तर मग परत गावात जाऊन शेती घ्या, पण आता शेतीवर अवलंबून राहू नका. हे त्यावेळेस आपण सांगितलेलं हे वास्तव आपण आपल्या समोर बघितलेलं आहे. आपण गाव खेड्यात राहणारे, गावगाड्यात राहणारे माणसं आहोत. बाबासाहेबांनी छप्पनला सांगितलं की गाव सोडा. पन्नास वर्षामध्ये बघतोय दलित समाज कुठे आहे, ज्याला गाव कोसाबाहेर आपण गावात येऊ देत नव्हतो, तो आज कुठे जाऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे सोडायची तयारी जोपर्यंत आपण करणार नाही, त्याला चिटकून राहिलो तर आपलं मरण अटळ आहे. त्याच्यामुळे नवीन आव्हानं या नवीन दृष्टीने याच्याकडे बघणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने समाजाने विचार करा आणि परत उद्योगधंदे करायचे म्हणले की आपल्या ज्या अतिशय मोठ्या संकल्पना असतात ते करण्याची काही गरज नाही. छोटे छोटे उद्योग व्यवसाय हे आपल्याला करता येतात. मी खरंच अभिनंदन करेन इथल्या संपूर्ण मराठा सेवा संघाच्या टीमचं. बचत गटाच्या माध्यमातून काही महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. मी ऐकलं चार साडेचार कोटी रुपयाचं टर्नओव्हर जवळपास आपल्या बचत गटाच्या माध्यमातून. त्यामुळे छोट्या छोट्या ज्या संकल्पना आहेत, मी याच्या आधी सांगितलं होतं तुम्हाला की कदाचित कोणी ऐकलं असेल फेसबुकवर, सोलापूरमध्ये आम्हाला एक तरुण भेटला. त्याचा उद्योग काय आहे? भाकरीचा उद्योग आहे त्याचा, भाकरीचा. किती असे पैसे लागत असतील विचार करा. आपल्या ज्या डोक्यात आहे की धंदा करायचा म्हणजे प्रचंड मोठं भांडवल, भांडवल कमी जास्त प्रमाणात लागतंच, परंतु सगळ्यात महत्वाचं लागतं एक कन्सेप्ट, एक आयडिया, एखादी संकल्पना की काहीतरी जगा वेगळी आहे, काहीतरी नवीन आहे मार्केटमध्ये, ह्यानी पैसा बनत असतो. त्या भाकरीचा व्यवसाय त्याचा, त्यांनी लाखो महिलांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. त्या भाकरी एक्सपोर्ट होतात. आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही, जेव्हा त्याला विचारलं की तुझं टर्नओव्हर किती आहे, तर त्याचं वार्षिक टर्नओव्हर साठ कोटी रुपये भाकरीचं. त्याच्यामुळे हे हे जे काही आदर्श आहेत, नवीन उदाहरण आहेत आपल्या समोर, हे आपण घेऊन जर वाटचाल केली तरच या स्पर्धेच्या युगामध्ये Maratha समाज टिकेल, अन्यथा परिस्थिती खूप आहे. नोकऱ्यांच्या भरोशावर राहू नका, शेतीच्या भरोशावर राहू नका, बाहेर पडा, उद्योग व्यवसाय करा, त्याच्याशिवाय पुढचं आपलं काही होणार नाही. आणि चुकूनही भावनिक आज जे काही महाराष्ट्रात वातावरण भडकवत आहे ते आरक्षणाच्या निमित्त असेल, मग औरंग्याची कबर असेल, काय ते असेल, हे जे काही प्रश्न आज आपल्यासमोर, मुलं जे काही म्हणजे रिकामटेकडे जे मुलं आहेत गावातले, ज्यांचे लग्न होत नाही, नोकरी नाही, शेती नाही, हे मुलं शेवटी तिथे वापरल्या जातात. खराब होतो. मी सार्वजनिक जीवनात अनेकदा पाहिलं, भावनिक होऊन मुलं काहीतरी करतात, केसेस होतात, कोणी पाठीमागे उभं राहत नाही, अर्धा आयुष्य कोर्टाच्या खेटे मारण्यात जातात, नंतर कोणी नोकरी देत नाही, कोणी छोकरी देत नाही, नंतर ते दारूच्या मागे लागतात, शेवटी आत्महत्या करतात. वाईट अवस्था आहे. त्याच्यामुळे सावध व्हा. जो कोणी देव, देश, धर्म काय काय खतरे में जो सांगेल त्याला पहिले म्हणा तू पहिले जाऊन तिथं दगड मार, मग तुझ्या नंतर मी येतो. त्यामुळे भानगडी आता आपल्या युवकांनी सोडणं गरजेचं आहे. आपला विकास, आपली प्रगती, मा मी, माझा कुटुंब आणि माझा गाव मी नीट करेल या पद्धतीने जरी आपण केलं तर फार मोठं कार्य काही करण्याची गरज नाही. प्रत्येकच जण काही शाहू, प्रत्येकच जण काही बाबासाहेब होण्याची गरज नाही. आपण आपल्या कुटुंबापुरती जरी बाबासाहेब झाला तरी पुष्कळ आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी विचार करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज जे काही लग्न, जे सरांनी आता उल्लेख केला की ज्या पद्धतीने आपण लग्नावर आणि मरणांवर खर्च करतोय Maratha समाज अलीकडच्या दोन तीन वर्षांमध्ये अतिशय आपल्या श्रीमंतीचं विभत्स प्रदर्शन Maratha समाजाचं चालू आहे. त्या डीजे समोर दारू पिऊन पोरं जात आहेत, वेळेवर लग्न लागत नाही, लोक ताटकळून ताटकळून जातात. तर दानवे साहेब आणि खोतकर साहेब आल्याशिवाय दोन दोन तास लग्न लागत नाही. ते जे काही घाणेरड्या प्रथा आहेत त्या कुठेतरी बंद करणं गरजेचं आहे. आज जैन समाजाचा सरांनी उल्लेख केला, तुमचे किंवा नसतील, एखाद्या जैन समाजाच्या लग्नात जाऊन बघा, ऑब्झर्व करा, तिथे डीजे नसतो, मिरवणूक नसते, वेळेवर लग्न लागलं नाही तर लोक निघून जातात. पाच पेक्षा पदार्थ जास्त असले जेवायला तर लोक जेवत नाही. त्यांना काय कमी आहे पैशाची, पण पैसा कुठे वापरायचा, कसा वापरायचा याच्यासाठी आपण विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे माझं तर असं आव्हान आहे Maratha समाजात की जो मोठं लग्न लावेल ते ज्याच्याकडे आहे खोतकरांनी लावं, बांधणी लावं, आमचं काही म्हणणं नाही, पण ज्याच्याकडे नाहीये त्याने उगीच कर्जबाजारी आणि व्यसनदाऱ्या करून लग्न लावू नये. आणि अशा ठिकाणी आपल्यासारख्या मराठा सेवा संघाच्या पदाधिकारी लग्न करेल तिथं मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी जावं, त्याला इज्जत मिळवून द्यावी समाजामध्ये, तर लोक हे धाडस करतील. नाही तर लोक काय म्हणतील त्या भीतीने जे काही आपण चुकीच्या वाटा करतो आणि मग शेवटी नुकसान होतं. या दृष्टीने आपण नवीन आदर्श जे काही समाजात आहे ते नवीन आदर्श घ्या, आपली प्रगती करा, नको त्या याच्यात अडकून पडू नका. महिला सक्षमीकरण असेल, आपण वारंवार बोलतो त्याच्यावर, तर महिला एकीकडे बाजूला सक्षम करत असताना ह्याचे धडे, महिलांचा आदर असेल, महिलांचा सन्मान असेल, हे पुरुषांना आणि मुलांना, खास करून युवक मुलांना, त्यांनाही हे समजावणं गरजेचं आहे. तुम्ही नुसतं मुलींना सांगून उपयोग नाही. परत तेच असतं, आपल्या घरामध्ये पण तसं वातावरण असलं पाहिजे. महापुरुषांचे चरित्र असतील, चित्र असतील, हे त्या त्या वयामध्ये मुलांना वाचायला दिलं पाहिजे. सगळ्यांनी आपण छावा बघितला, काय दाखवलं त्याच्यामध्ये? फक्त संभाजी महाराज कसे मेले, इंटरव्ह्यू नंतर तेच आहे त्या पिक्चरमध्ये, दुसरं काही आहे? संभाजी महाराजांची राजनीती असेल, संभाजी महाराजांची अर्थनीती असेल, संभाजी महाराजांची जलनीती असेल, काय त्याच्यात दाखवलं? संभाजी महाराजांना तर त्या काळात तेरा चौदा भाषा येत असतील, चार ग्रंथ चौदाव्या वर्षी लिहिले असतील, साडेतीनशे लढाई केल्या, एकही लढाई हरले नाही, अतिशय चारित्र्यवान वीरवशील राजा होता. हे आदर्श आपण कधी मुलांना शिकवलं? आता इकडे मला तर माहित नाही, त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये किडे नावाचा माणूस आहे, तो साला आपल्या मराठ्याच्या मुलांना, बहुजनांच्या मुलांना चपला घालू नका एक महिना. आता म्हणजे संभाजी महाराजांना कसे हाल हाल केले, एक महिना एकच टाइम जेवायचं. आता म्हणे संभाजी महाराज कुठले आदर्श आहे? तुम्ही उपाशी राहून तुम्ही बिना चपलाचा हिंडाव, याच्यासाठी संभाजी महाराजांनी एवढं मोठं बलिदान दिलं होतं. माझी पुढची येणारी पिढी हे राष्ट्र घडवेल या भावनेने हसत हसत संभाजी महाराज या मृत्यूला सामोरे गेले आणि आपण काय करतो? त्याच्यामुळे आदर्श कोणते? आपले बहुजन महामानव हायजॅक करून चुकीचे आदर्श कसे आपल्यासमोर ठेवल्या जातात हे याचं उदाहरण आहे. कबरीचाही जो विषय आहे, मराठा सेवा संघाचा संभाजी ब्रिगेडचं स्पष्ट म्हणणं आहे, जर ती कबर उद्ध्वस्त करायला जर कोणी गेलं तर संभाजी ब्रिगेड त्याला संरक्षण देईल. ती कबर आम्हाला महत्वाची नाही, ती कबर ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि तारा राणीच्या शौर्याचं प्रतीक आहे. तुम्ही जर ती उद्ध्वस्त करणार असाल तर पंचवीस वर्षांना तुम्ही हेही कमी करणार नाही सांगायला की शिवाजी झालाच नव्हता, शिवाजी हा पुराण पुरुष होता, हेही तुम्ही कमी करणार नाही. त्याच्यामुळे हे आम्ही होत नाही. छत्रपती शिवरायांचा इतिहास जर कोणी बदलवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यासाठी संभाजी ब्रिगेड वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे आणि अनेकदा आम्ही ती मोजलेली आहे. त्याच्यामुळे इथून मी स्पष्ट इशारा देतोय की ह्या विषयातून जर जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही आमच्या स्टाईलने जे काही करता येईल ते करू, पण महाराष्ट्र पुन्हा आम्ही अशांत होऊ देणार नाही. त्याच्यासाठी अतिशय आग्रहप्रमाणे SambhajiBrigade मराठा सेवा संघ सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय तयारीने राहावं आणि आपापल्या ठिकाणी प्रबोधनाच्या माध्यमातून हे प्रश्न कसे चिघळणार नाही याच्यासाठी सतत कार्यशील राहावं. या रथयात्रेच्या निमित्ताने एक अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होत आहे, हे पुढे तसं कंटिन्यू चालू राहील ही अपेक्षा मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा घनसावंगीकरांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादा, जय जिजाऊ. आणि सर्व सन्मान्य मान्यवरांच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आपण रथयात्रा निरोप देऊया. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती राहिलेली आज दिवसभर सहकार्य करणारे भागवत रक्ताटे, आमचे मित्र गणेश कोरडे, बहिर सर, भगवान तौर या सर्वांचा बचत गटा व्यतिरिक्त भरपूर आहे, परंतु भरपूर वेळ दिला त्याबद्दल शब्द सुमनांना मराठा सेवा संघ घनसावंगी तालुक्याच्या वतीने सर्वांचे धन्यवाद. विकी भैया देशमुख, पहा उशीर झाला नाव घ्यायला भैया नाही, पण ते मित्र म्हणून आले होते. भैयांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि संपूर्ण कार्यक्रमासाठी हे मंगल कार्यालय अगदी स्वस्त दरात म्हणजे मोफत देण्यासाठी ज्यांचं योगदान आहे, प्रत्येक सामाजिक कार्याला आम्हाला मंगल कार्यालय मोफत देतात असे जयमंगल दादा यांचे धन्यवाद.
कृपया सर्व कार्यकारिणी सदस्य, बचत गटाचे सदस्य यांनी खाली गार्डन मध्ये यावं. एक फोटो या सगळे सौरभ सोबत आपण घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे, कृपया इकडून या.
कार्यकारिणीतील सर्व सदस्यांनी सौरभ दादा आणि तनपुरे सरांसोबत फोटो घेऊया आपण सर्वजण इकडे. हा सन्माननीय पुरुषोत्तम उडान यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद.
सर्व महिला सदस्य जे आहेत त्यांनी कृपया इकडून गार्डन मध्ये यावं. रजनीताई, हा बचत गटाच्या ज्या महिला सदस्य आहेत त्यांनी कृपया इकडून थोडं गार्डन मध्ये यावं. हा पंडित दादा, तिकडे जे कोणी आहे, मारुती सर, मुके सर, तिकडे जे कोणी सदस्य आहेत आपल्या सगळ्यांनी कृपया इकडे गार्डन मध्ये या. दोन मिनिटं. या कार्यक्रमासाठी सर्व बचत गटाचे सदस्य, अध्यक्ष, सचिव, आमच्या घनसावंगी परिसरातले सर्व शिवप्रेमी सर्वांनी खूप खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी.